INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक. 1994 पासून स्थापन झालेल्या नवरेनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात तसेच भक्तिभावपूर्ण वातावरणात साजरा करण्यात येत असून नवसास पावणारा नवरेनगरचा महाराजा अशी ख्याती असणाऱ्या सदर गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी अंबरनाथ तथा आजूबाजूच्या परिसरातून अनेक गणेश भक्त आवर्जून सदर नवरेनगर महाराजाचे दर्शन घेतात. यावर्षी नवरेनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे गणपती बाप्पाच्या करण्यात आलेल्या आरासाअंतर्गत राम मंदिराचा देखावा उभारण्यात आला असून शनिवार दिनांक 7 सप्टेंबर ते बुधवार दिनांक 11 सप्टेंबर या 5 दिवसीय कालावधी अंतर्गत साजरा होणाऱ्या गणेशोत्सवाअंतर्गत श्रींचे वाजत गाजत आगमन, प्राण प्रतिष्ठापना तसेच विधिवत पूजन, अभिषेक, महाआरती, महाप्रसाद, महाभंडारा, सत्यनारायणाची महापूजा अशा इतर अनेक धार्मिक विधींचे आयोजन करण्यात आले होते. तसेच नवरेनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष तथा शिवसेना उपशहर प्रमुख मिलिंद गान यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली मंडळाचे उपाध्यक्ष मनोज मराठे, सचिव संकेत मोरे, उपसचिव मंगेश वाघमारे, खजिनदार राजकुमार सिंग, उपखजिनदार राकेश पांडे, प्रमोद जयस्वाल, कुंजी शर्मा, संदीप मोरे, विनू शंकर, रोहित आचार्य, रोहित भालेराव, रवी यादव, विशाल सिंग अशा इतर अनेक कार्यकारिणी सदस्यांच्या विशेष सहकार्यातून साजरा होणाऱ्या सदर गणेशोत्सव 2024 अंतर्गत लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, फॅन्सी ड्रेस स्पर्धा, डान्स स्पर्धा अशा इतर अनेक स्पर्धांचे आयोजन तसेच सदर स्पर्धांमध्ये भाग घेणाऱ्या तथा विविध गटातील प्रथम, द्वितीय तथा तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या असंख्य स्पर्धकांना विविध बक्षिसे तसेच प्रोत्साहनरूपी प्रशस्तीपत्रक वाटप सोहळ्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. नवरेनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष मिलिंद गान यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर बक्षीस वितरण सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून शिवसेनेचे शहर प्रमुख तथा माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. तसेच त्यांच्या समवेत शिवसेनेचे उपशहर प्रमुख पद्माकर दिघे, माजी नगरसेवक, युवा सेनेचे युवा नेतृत्व निखिल वाळेकर, भूषण वाळेकर अशा इतर अनेक मान्यवरांना देखील विशेष आमंत्रित करण्यात आले होते. शिवसेनेचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी तसेच उपस्थित सर्वच मान्यवरांनी गणपती बाप्पाचे विधिवत दर्शन घेतले. नवरेनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष मिलिंद गान यांच्या माध्यमातून सदर बक्षीस वितरण सोहळ्यासाठी प्रमुख आमंत्रित असणाऱ्या शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांचा शाल तसेच श्रीफळ देत विशेष सन्मान करण्यात आला.
कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या हस्ते स्पर्धांमध्ये विजयी होणाऱ्या मुलांना बक्षिसे तसेच प्रशस्तीपत्रके प्रदान करण्यात आली.
तसेच मंडळाच्या अनेक कार्यकारिणी सदस्य तथा पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून उपस्थित सर्व विविध गटातील यशस्वी स्पर्धकांना बक्षिसे तसेच प्रशस्तीपत्रकांचे देखील वाटप करण्यात आले. नवरेनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष मिलिंद गान यांनी सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच नवरेनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे नवरेनगर परिसरातील लहान मुले तथा युवक युवती यांच्या कलागुणांना वाव मिळावा तसेच त्यांना त्यांच्या हक्काचे व्यासपीठ मिळावे याच अनुषंगाने सदर स्पर्धांचे आयोजन केले गेल्याचे मिलिंद गान यांनी विशेष नमूद केले.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो
वार्ता विघ्नाची.
मुरवी पूर्वी प्रेम.
सर्वांना विनंती आहे की महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी पण जाऊ नये. अभी थोड़ी देर में महाप्रसाद चालू होएगा, महाप्रसाद लेके ही आप लोग सब जाना है.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बोलो श्री गजानन महाराज की, उंदीर मामा की, नवरेनगरच्या राजाचा, नवरेनगरच्या राजाचा, नवरेनगरच्या राजाचा. नवरेनगर सार्वजनिक उत्सव मंडळ याची स्थापना 1994ला इथे झाली. तेव्हापासून नवरेनगरचा हा राजा इथे प्रसिद्ध झाला आणि त्याचा सेवेचा लाभ आम्हा सर्वांना मिळाला. आणि जेवढी काही शक्ती आमच्याकडनं भक्ती नवरेनगर या राजाची होते तेवढे आम्ही दरवर्षी करतो. याच्यामध्ये सर्व लोकांचा सहभाग असतो. आमचे कार्यकर्ते आहेत, जे सर्व कार्यकर्ते नाव सर्वांचे घेऊ शकत नाही आणि त्या कार्यकर्त्यांच्या जीवावर हा नवरेनगरचा 5 दिवसाचा जो गणपती उत्सव आहे तो धूमधडाक्यात इथे साजरा होतो. लोक याला चांगला प्रतिसाद देतात दरवर्षी आणि जी नवरेनगरचे रहिवासी आहे ते नेहमी आम्हाला सहकार्य करतात. जसे शिवाजीनगर पोलीस स्टेशन, नवरेनगरची जनता, बाकीचे आमचे जे देणगीदार आहेत त्यांचे सर्व लोकांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि गणेश उत्सवाच्या अंबरनाथ शहरातील सर्व गणेश मंडळांना आणि घरगुती गणपतीला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणेश मंडळाच्या वतीने मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिलेली आहे. त्याबाबत मला असं म्हणायचं आहे की या ठिकाणी सन्माननीय मिलिंद दादा गान यांच्या सहकार्याने आणि त्यांची असलेली जी जी टीम, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी गणेश मंडळाचं सेवा करून जास्तीत जास्त लहान लहान मुलांना कार्यक्रमामध्ये सहभागी करून त्यांना उत्साहित करून त्यांना जे बक्षीस दिलं त्याबद्दल ते लहान मुलंसुद्धा आणि मंडळसुद्धा अतिशय उत्साहानं काम करत आहे. असं या ठिकाणी मी जाहीर आश्वासन देऊ शकतो की ज्याप्रमाणे या नवरेनगरमध्ये कार्यक्रम साजरा होत आहे गणपती उत्सवाचा, तसा दरवर्षीसुद्धा पुढे पुढे जाऊन चांगल्या प्रकारे मिलिंद गान दादांनी हा कार्यक्रम साजरा करावा आणि नवरेनगरमध्ये एक उत्साहित असं वातावरण तयार करावं, एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
नवरेनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे साजरा होणारा गणेशोत्सव 2024 अंतर्गत शेकडो गणेश भक्तांसाठी भंडारारूपी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. Bureau report, India Times news.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो
वार्ता विघ्नाची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो
उटी शेंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.